हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं अडतीस साईजचं इथं कटोरी ब्लाऊज आहे त्याची कटिंग पाहणार आहोत. बाहीची कटिंग कशी करायची ते डायरेक्ट कापडावरती मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे बघा अस्तर घेतलेलं आहे, बंद बाजू आहे अस्तर ती ती माझ्या साईडला ठेवली मी. आणि बघा बंद बाजूला आपल्याला इथं पाठीमागचा भाग काढायचा आहे सर्वात पहिले. तर साडेपंधरा इंच ब्लाऊजची उंची घेतली, साडेपाच इंच इथं शोल्डर घेतलं. तर इथं बघा साडेपाच इंच शोल्डरचं माप टाकून घेतलं. त्याच्यानंतर बघा जिथं आपण माप टाकलं आहे शोल्डरचं तिथून ब्लाऊजची उंची परत एकदा मोजून घ्यायची, जेणेकरून आपलं इथं माप आहे ते चुकणार नाही. तर सहा इंच इथं बघा मुंड्याचं माप टाकायचं आहे आपल्याला, ते सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. व्यवस्थित लाईन ओढून घ्यायची, इथं बघू शकता तुम्ही. आता इथं छातीची घडी टाकायची आहे आपल्याला. तर तुम्ही जर इथं छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच किंवा दोन इंच घेत असाल तर ते माप टाकायचं. तर इथं मी दीड इंच घेतलेले होतं, त्याच्यासाठी अकरा इंच इथं छातीची घडी टाकली आहे. आता पाठीमागच्या भागाला आपण टक्स पण घेतो, त्याच्यासाठी वरती आपण जेवढं माप टाकलं होतं अकरा इंच तेवढंच खालच्या साईडला सुद्धा छातीची घडीचं माप इथं टाकायचं आहे. आता इथं बघा मुंडा काढताना असं दीड इंचावरती पाठीमागचा मुंडा काढताना दीड इंच मोजून घ्यायचं आणि मुंड्याचं मध मध्य करायचा. फिटिंगच्या साईडहून दोन इंच वर मार्क करायचं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही मुंड्याचा आकार काढू शकता. पण बघा एक नवीन पद्धत दाखवते तुम्हाला. पुढचा जर साईड पीस असेल कापलेला तर तो ठेवून इथं बघा इथं तुम्ही व्यवस्थित आकार देऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आता बघा इथं आपण पाठीमागचा भाग आहे तो इथं कटिंग करून घेऊया. तर इथं सेपरेट टेबल नाही माझ्याकडे, म्हणजे ब्लाऊज वगैरे कटिंग करायसाठी खाली बसावं लागतं, तर तेवढा टाईम नव्हता, त्यासाठी मी मशीनवरतीच ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे. तर त्यासाठी आपण एक एक पार्टची इथं कटिंग पाहणार आहोत. तर इथं बघा पाठीमागचा भाग कट करून झाला आपला. आता बघा इथं व्यवस्थित असं अस्तर व्यवस्थित ठेवायचं. आता सर्वात पहिले इथं साईड पीसचे आपण कटिंग पाहूया. तर बघा हे अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊज आहे, त्याची मी पेपर कटिंग याच्या आधी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर तो जाऊन पाहू शकता. तर आता बघा इथं वरच्या साईडला म्हणजे शोल्डरच्या वरती मी दोन इंच पट्टी सोडली आहे. आणि बघा खालच्या साईडला आपल्याला ब्लाऊजची म्हणजे पूर्ण उंची आपण घेतली होती साडेपंधरा इंच, त्याच्यावरती खालच्या साईडला मार्क करून घ्यायचं, म्हणजे आपलं पुढचा आणि मा पाठीमागचा भाग आहे तो इथं सारखाच कटिंग होईल.
तर हे बघा या पद्धतीने जसं आहे तसं वरच्या साईडहून आखून घ्यायचं आहे, कारण पॅटर्न काढलेलं होतं मी ते त्याची उंची जी होती ती कमी होती, तर या पद्धतीने वाढवून घ्यायची. त्यासाठी मी असं अठ्ठावीस ते बेचाळीसपर्यंतचं माप आहे त्याची पॅटर्न या पद्धतीने काढून ठेवलेले आहे. तर हे बघा या पद्धतीने आता आखून घेतले मी. तर इथे बघा आता कटिंग करून घेऊया आपण. तर या पद्धतीने कटिंग करून घेऊया आपण, व्यवस्थितपणे कटिंग करायचं जे आपण खडूने मार्क केलेलं आहे त्याच्यावरती. तर हे बघा व्यवस्थित असं इथं कट करून घ्यायचं. तर या ब्लाऊजचे तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. याच्या आधी कटोरीचे ब्लाऊज कसं शिवायचं त्याचेसुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहे. तर इथं बघा आता अस्तर आहे ते खालीवर होतं, त्याच्यासाठी व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आणि इथं आपल्याला आता क्रॉसपट्टी काढायची आहे. तर पेपर पॅटर्न काढताना अडीच आणि साडेतीनची राहते आणि अस्तरचं कापड जर आपल्याला काढायची राहिली तर इथं बघा साडेतीन आणि तीनची घ्यायची. आणि छातीची घडी अकरा इंच होती, त्याच्यात मी अर्धा इंच एक्स्ट्राचं घेतलं आहे. अर्धा इंच किंवा एक एक इंच तुम्ही इथं एक्स्ट्राचं घेऊ शकता, कारण स्टिचिंगच्या वेळेस कमी जर पडलं तर आपल्याला त्याची अडचण येणार नाही. त्यासाठी अगोदरच इथं आपण जसं प्रत्येक साईडसाठी आपण एक्स्ट्राचं फिटिंगच्यासाठी कट करत असतो तसं ही क्रॉसपट्टीसुद्धा एक्स्ट्राची कट करून घ्यायची. उरली ती त्याला कट करून टाकायची, काय अडचण नाही. आता इथं आपल्याला बाही काढायची आहे. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित अस्तर एकावरती एक व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून आपली बाही आहे ती दोघं दोघं बाही आहे दोघं साईडच्या ते व्यवस्थित येतील. आता या पद्धतीने घडी करायची, म्हणजे चार पदरी घडी करायची आपल्याला. आता इथं बघा आपण छातीचा चौथा भाग घेतला होता, त्याच्यात दीड इंच अकरा इंच घडी झाली होती. तर अकरा इंचमधून आपल्याला एक इंच कमी करून बाहीची घडी काढायची असते. त्यासाठी बघा बाहीची घडी घेताना छातीच्या म्हणजे घडी असेल त्याच्यामधून एक इंच कमी करायचं, त्याच्यानुसार मग मी इथं दहा इंचाची घडी टाकली आहे. आता बाही लांबी बघा चार इंच होती, त्याच्यात एक इंच ॲड केलं, पाच इंच ती इथं बाहीसाठी घेतले मी बाही लांबी. दोघं साईडला आपल्याला त्याच पद्धतीने व्यवस्थित असं मार्क करून घ्यायचं आणि सरळ अशी लाईन ओढून घ्यायची आहे. आता बघा वरून आपल्याला आकार देण्यासाठी अडीच इंचावरती एक मार्क करायचा आहे आणि आतल्या साईडला परत दोन इंचावरती मार्क करायचं. तर या पद्धतीने तुम्ही बाहीसाठी परफेक्ट अशी बसते ती बाही आणि अजिबात म्हणजे शिवताना उरत नाही. आता तिरकस लाईन ओढून घेतली बघा मी, आणि ती तिरकस लाईन ओढली तिचं आपलं इथं सेंटर काढायचं आहे. हे बघा सेंटर काढून घेतला. आता इथं आपल्याला असं या पद्धतीने असं माप टाकायचं आहे की पाऊण इंच यायला पाहिजे. तर इथं बघा तीनपासून चारपर्यंत इथं जेवढ्या लाईनी असतील त्याच्यामधून आपल्याला तीन लाईनी कमी करायची आहे. तर इथं सात सात लाईनी येतात पाऊण इंचासाठी. तर या पद्धतीने तुम्ही मोजून इथं पाऊण इंचाचं माप टाकू शकता. आता बंद बाजूकडून बघा एक इंचावरती मार्क केलं आहे मी आणि या पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे, बघू शकता. तर कुठेही चिवून किंवा असं पुढच्या साईडला काखेमध्ये असं फिट्ट होत नाही बाही आणि शिव शिवल्यावर सुद्धा कमी पडत नाही. तर तुम्हीसुद्धा एकदा नक् नक्की ट्राय करा. तर बघा या पद्धतीने बाही आपण काढून घेतली आहे. आता खालच्या साईडला बघा आपल्याला दंडघेरचं माप टाकायचं आहे सात इंच आणि शिलाई मार्जिनसाठी दोन इंच. तर या पद्धतीने असं लाईन ओढून घ्यायची. आता कटिंग करून घेऊया. तर सर्वात पहिले वरचा आकार आहे तो कट करायचा असतो. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित कट करून घ्यायचं. बाही ओपन करायची, त्याच्यानंतर आपल्याला इथं पुढचा जो आकार आहे तो कट करायचा आहे. हे पहा या पद्धतीने इथं बघा प्रॉपर अशी आपली परफेक्ट बाही तयार झाली आहे. आता आपली कटोरी राहिली आहे, त्यासाठी बघा व्यवस्थित असं अस्तर व्यवस्थित करून घेतलं मी. आता इथे साईड पीस आणि कटोरी यांचे मापं काढून घेतलेले, म्हणजे कटिंग करून घेतलेली आहे पहिलेच मी. तर या पद्धतीने आता बघा आपण साईड पीस कट केलं होतं त्याला लावून पाहायचं आणि व्यवस्थित अशी इथं आपल्याला कमी जर असेल तर ती वाढवून घ्यायची कटोरीला, तर बरोबर होते. त्याच्यामुळे मग मी इथे जसं आहे तसं ठेवून कट करून घेते. इथं बघा या पद्धतीने. तर मापानुसार आपल्याला बाई ब्लाऊजवरनं माप घेऊन बाय हे कटोरी कशी काढायची ते सुद्धा मी या आधी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा जाऊन पाहू शकता, ब्लाऊजवरनं माप घेऊन कटोरी कशी काढायची ते. तर परफेक्ट अशी बसते, कुठेही कमी पडत नाही. तर हे बघा या पद्धतीने आता व्यवस्थित हे बघा जे दोघं टोक आहे ते एकमेकांवरती ठेवून पाहायचे, एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून घ्यायचं. बघा आपली इथं कटोरी कट करून झाली आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे, तर याच्यावरती ठेवून आता अस्तर ठेवून कसं कटिंग करायचं ते पाहूया आपण. तर बघा इथं जसं आपण पॅटर्न इथं अस्तर कट करून घेतलं तसंच व्यवस्थित इथं बघा अस्तर आपण बंद बाजूकडे कटिंग केला होता ते अस्तरच्या बंद बाजूकडे ठेवायचं, पाठीमागचा भाग आहे तो. तर इथे सुद्धा आपण एक एक पार्ट कट करून घेणार आहोत सर्वात पहिले.
तर बघा असं एक्स्ट्राचं पाव इंच किंवा अर्धा इंचाचं एक्स्ट्रा कापड सोडून आपल्याला इथं सर्व पार्ट आहे ते तसे कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आता इथं साईड पीस कट करून घेऊया आपण. इथं बघू शकता तुम्ही, व्यवस्थित ठेवायचं आणि इथं कट करून घ्यायचं आहे. तर इथं बघा व्यवस्थित एक एक पार्ट आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आता इथं बघा कापड खाली वर होतं, त्याच्यासाठी सरळ करायचं आणि बघा आपल्याला इथं बाही कटिंग करून घ्यायची आहे हे पहा या पद्धतीने. तर खूपच सोपी पद्धत इथं मी सांगितलेली आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओबद्दल काय डाऊट असतील तर ते सुद्धा कमेंट करा. पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा मला. तर इथं बघा या पद्धतीने सर्व आपण पॅटर्न आहे ते ठेवून घेतलेले आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.